नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आज आपण कोणत्याही प्रकारचं विश्लेषण नाही करणार आहोत, तर आपण करणार आहोत शिरीष दादा गवस म्हणजे Red Soil Stories या यूट्यूब चॅनलचे संस्थापक यांच्याबद्दल माहिती देणार आहोत, कारण त्यांचं 1 ते 2 दिवसापूर्वी निधन झालेले आहे. तर नक्कीच शिरीष दादा गवस कोण होते, काय करत होते, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वांना माहिती आहे की 2020 साली कोविड आला. कोविड नंतर लोकांची वाताहत झाली, लोकांच्या नोकऱ्या गेल्या, लोकांचे व्यवसाय बंद पडले आणि लोक देशोधडीला लागले. पण असं बोलतात की जेव्हा अपयश असतं किंवा ह्या अशी संकट येतात, त्याच्यातूनच आपल्याला संधी शोधायची असते आणि अशीच संधी शिरीष दादा गवस आणि त्यांची बायको आहे त्यांनी शोधली. मुंबईत राहत होते, मुंबईत नोकरी करत होते, आपला संसार चालवत होते आणि संसार करत असतानाच अचानक कोविड आला आणि ते त्यांच्या गावी गेले. तर गावी गेल्यावर करायचं काय, तर ह्या संकल्पनेतून उत्पत्ती झाली नवीन यूट्यूब चॅनलची, ज्याचं नाव आहे Red Soil Stories. त्या सिंधुदुर्गमध्ये, सिंधुदुर्ग मालवण पट्ट्यामध्ये एका गावी राहणारे हे कुटुंब आपला संसार चालवत असतानाच लोकांना खाद्य संस्कृती, खाद्य भ्रमंती किंवा आपल्या कोकणातल्या संस्कृती लोकांपर्यंत लोकांना माहिती देण्याच्या उद्देशाने त्यांनी एक यूट्यूब चॅनल चालू केला. अल्पावधीतच तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला, पण ह्या मागे देखील कष्ट होते. या कष्टाचं चीज झालं आणि 2 ते 4 वर्षातच हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला. अजूनही लोक बघतात, अजूनही लोक फॉलो करतात, अजूनही यूट्यूब चॅनल हा लोक सबस्क्राईब करतात. त्यामध्ये खाद्य संस्कृती दाखवली जाते, आपले सण उत्सव दाखवले जातात, म्हणजे प्युअर कोकणातलं जे संस्कृती आहे, जे वैभव आहे, ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवायचे. मोठमोठ्या सेलिब्रिटीजनी त्यांना आमंत्रण दिलं, काही जण त्यांच्या त्या ठिकाणी गेले, विष्णू मनोहर असू दे किंवा मधुरा असू दे, वेगवेगळे सिरियल ऍक्टर्स देखील आहेत, त्यांनी त्यांच्यासोबत व्हिडिओ केले, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर केल्या आणि खूप लोकांपर्यंत ते पोचले. आतापर्यंत ते 40 देशातील पब्लिकपर्यंत, लोकांपर्यंत पोचलेले आहेत. इतका मोठा पसारा असतानाच अचानक आपल्याला अशी बातमी समजते की Red Soil Stories या यूट्यूब चॅनलचे संस्थापक हे आपल्यातून निघून गेले. आता आपण काय पाहणार? आपल्या कोकणातली संस्कृती इतक्या चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत कोण पोचवणार?
हाच सर्वात मोठा चटका आपल्याला देऊन जातो. कारण आपण यूट्यूब कंटेंट क्रिएटर जरी असलो, एकमेकाचे सोशल मीडियाचे सहकारी असतो आणि हेच दुःख माझ्यासारख्या कंटेंट क्रिएटरला झालेलं आहे. एक तर मी कोकणातला आणि दुसरी गोष्ट आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करणारा सुद्धा मी आहे. आणि अशातच शिरीष दादांसारखे लोक आपल्यासारख्या लोकांना ज्याच्यातून आपण प्रेरणा घेऊ शकतो अशा लोकांना पोरकं करून जातात. आता यापुढे Red Soil Stories या यूट्यूब चॅनलचं काय होणार हे अद्यापही कोणाला माहीत नाही आहे. पण त्यांच्या कुटुंबियांवर काय, त्यांना काय वेदना होत असतील, त्यांचं काय दुःख असेल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. शिरीष दादा गवस हे अत्यंत अभ्यासपूर्ण, अत्यंत नम्रतेने लोकांना आपल्या कोकणातली संस्कृती दाखवत होते. त्यांच्या बायकोसोबत ते व्हिडिओ करायचे आणि चांगलीच आपली संस्कृती लोकांना दाखवायचे, खाद्य संस्कृती दाखवायचे, इतर सण उत्सव आहेत ते दाखवायचे. पण हे आता आपण बघू शकणार नाही. या व्हिडिओपासून आपण पोरके झालेलो आहोत. आपल्याला हे असे चांगले चांगले व्हिडिओ यापुढे पाहायला मिळणार नाही. एक वर्षापूर्वी त्यांना एक छोटंसं बाळ झालं, मुलगी झाली, ह्याचा आनंद साजरा केलेला व्हिडिओ देखील त्यांनी त्यांच्या यूट्यूबवर टाकलेला आहे. पण ती मुलगी सुद्धा पोरकी झाली आहे. आत्ता कुठेतरी त्यांच्या चांगल्या आणि आनंदी संसाराला सुरुवात होणार होती, तर अचानकच काळाने घाला केला आणि होत्याचं नव्हतं झालं. आता यापुढे Red Soil Story हे यूट्यूब चॅनल, या यूट्यूब चॅनलवर कोणते कंटेंट असतील, कसे कंटेंट असतील, ह्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. विचार न केलेलाच बरा. ज्याचा पुढे काय करायचं हे त्यांचं त्यांना ठरवू द्यात. पण एक व्ह्युअर म्हणून, एक कंटेंट क्रिएटर म्हणून मला ह्याच गोष्टीचं दुःख होतं की आपल्याच ठिकाणचा, आपल्या कोकणातला व्यक्ती इतके चांगले व्हिडिओज बनवतो आणि अचानक ब्रेन ट्युमर किंवा ब्रेन हॅमरेज सारख्या आजाराने निघून जातो. एक ते दीड वर्षापूर्वी त्यांच्यावर उपचार चालू होते आणि अचानक त्यांचा मृत्यू झाला. काही जण बोलतात की डॉक्टरांच्या चुकीमुळे झालं. आता जे ते आपले तर्क वितर्क लावत बसतील, पण जी गोष्ट घडायची आहे ती घडून गेलेली आहे, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. त्याला काय आपण करणार?
फक्त आपण त्यांच्याबद्दल चांगले चार शब्द बोलू शकतो. त्यांनी काय काय व्हिडिओज दाखवले, त्यांचा संघर्ष या आपल्या 5 ते 7 मिनिटाच्या व्हिडिओतून मांडू शकतो, पण त्यांच्या घरातल्यांवर, घरच्या लोकांवर काय आभाळ कोसळलं असेल ह्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. तो न केलेलाच बरा, एवढंच मला वाटतं. आणि खूप असं वाईट वाटतं, खूप वेदना देऊन जाणारा हा क्षण आहे. या क्षणाबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमी आहे. बोलायला माझ्याकडे शब्द फुटत नाहीयेत. इतका भावनिक आपण होऊन जातो एखाद्या व्यक्तीबद्दल, सोशल मीडियातली जरी व्यक्ती असली तरी, पण त्याला आपण काहीच करू शकत नाही. जाता जाता Aapla manus vm परिवाराकडून शिरीषदादा गवस यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथेच हा व्हिडिओ थांबवतो. बस, तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन अशा आठवणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.